तर मित्रांनो आता आपण टक्केवारी कशी काढायची ते बघू, म्हणजेच काय percentage. हा मग आता बघा, समजा तुम्हाला पाचशे पैकी चारशे वीस मार्क मिळाले, बरोबर, four twenty out of five hundred. तर तुम्हाला टक्केवारी काढायची ना, मग काय करायचं, टक्केवारी काढण्यासाठी इथे शंभर घ्यायचे, म्हणजे शंभरनी गुणायचं आणि इथे चारशे वीस भागिले पाचशे करायचे, four twenty upon five hundred. मग आता कसं करायचं बघा, आता इथे झिरो आहे, हा शून्य एक कट केला, इथे शून्य, इथला एक शून्य कट केला, ओके. आता काय बाजूला पण एक शून्य तो कट केला, हा पण बाजूला इथे एक शून्य या साईडला तो पण कट केला, झिरो दोन झिरो होते, दोन झिरो कट केले. आता इथे किती उरला, एक उरला. मग चारशे वीस गुणिले एक होतो, चारशे वीस एक चारशे वीस तीच संख्या राहणार, बरोबर ना, एक उरला तीच संख्या राहते. मग आता इकडचा काही संबंध नाही. मग आता ह्या पाचनी या चारशे वीस आपल्याला काय करायचे, भागायचे. मग आता बघा हा पाच आहे, पाचच्या वाड्यात चारशे वीस येतो का, नाही येत. आपण ठीक आहे बेचाळीस, मग चार पाच चाळीस बेचाळीस फोर्टी टू नाही येत. आपण डायरेक्ट करू शकतो, जर फाईव्हच्या फाईव्हच्या टेबलमध्ये फोर्टी टू येत नाही, पाचच्या पाड्यात बेचाळीस येत नाही, तर कमी संख्या कोण येते, चाळीस येते. पाच आठ चाळीस, दोन नंबरला येते, पाच एक पाच, ओके, पाच आठ चाळीस. आता मी इथे आठ का डायरेक्ट काय का, कारण दोन संख्या नाही, चाळीस म्हणजे फोर झिरो, एक एक नंबर घेऊन मी करलो असता, पण मग असं सोपं आहे, पाच आठ चाळीस, बरोबर. आता बेचाळीस मधून चाळीस गेले, किती उरले, दोनच उरले. किती उरले मित्रांनो, दोन उरले. म्हणजे दोन जे उरले ना ते इथे लिहायचे, ओके. मग आता हे दोन आणि हा झिरो किती आला, दोन हजार शून्य वीस, म्हणजे ट्वेंटी आला. मग फायच्या टेबलमध्ये ट्वेंटी येतो का, येतो. किती नंबरला, फाय फोर जा ट्वेंटी, पाच चोक वीस, पाचच्या वेळेस चार नंबरला वीस येतो, पाच चोक वीस, किती नंबरला, चार नंबरला, म्हणजे किती चौऱ्याऐंशी. म्हणजे तुम्हाला टक्के किती वाढले, चौऱ्याऐंशी टक्के. कसे, चौऱ्याऐंशी टक्के म्हणजेच percentage. बघा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब सबस्क्राईब करा. मी अजून पुढचे व्हिडिओ पण असे percentage चे बरोबर म्हणजे तुमचे पक्के होऊन जाईल percentage कसे काढायचे. ओके, चला बाय.